नमस्कार, मी Sandeep Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे मस्त पाऊस पडतोय आणि आता पुढच्या रविवारी मिरग आहे आठ तारीखला. आणि ह्या वर्षी अगोदर पाऊस चालू झाल्यामुळे बघा सगळी हिरवगार मस्त असं झालं आहे गावाकडे. आणि आज आम्ही चाललो आहे मंगळवारच्या बाजाराला आणि या म्हणजे हा बाजार आहे तो मिरगाचा बाजार, कारण पुढच्या रविवारी मिरग असल्यामुळे या बाजारात सगळी मिरगाची खरेदी होणार. तर आपण या वर्षीचा जूनमध्ये म्हणजे जूनमध्ये मध्ये जो मिरग आहे त्या मिरगाचा बाजार कसा भरला तो बघूया आणि काय काय आता बाजारात आहे ते बघूया, कारण प्रत्येक बाजारात हे वेगवेगळं म्हणजे प्रत्येक दिवसाचा बाजार हा वेगवेगळा असतो. तर ह्या वर्षीचा मिरगाचा बाजार कसा भरला ते बघूया आणि काय काय मिरग म्हणजे मृग नक्षत्र तर कशा प्रकारे हे सगळं चाललंय ते बघूया आणि आपण या बाजाराचा आनंद घेऊया. तर आता मी चाललोय तळेरेला म्हणजे तळ्याला चाललोय आणि तळ्याच्या मंगळवारच्या बाजारात बघूया काय चाललंय ते. तर आता आपण आलोय तळे बाजारपेठेत, मंगळवारचा बाजार. इकडे बियाणे, हो कसली कसली बियाणे ती, कसली कसली बियाणे?
सगळ्या प्रकारचे गाव
गावठी हे सगळे म्हणजे काय काय?
भेंडी आहे, गवार आहे, अ, परत कारला आहे, दोडके आहे, पडवळ आहे, वाल आहे, काकडी आहे, भोपळा आहे, सगळं सगळं आहे.
हा सगळं दहा रुपये, पंधरा रुपये.
मिरची आहे. काय पंधरा पडवळ बी एक वाटा.
हॅलो, बाकी तोंडवलीचे आहेत, तोंडवलीवरून आले इकडे बाजारात घुसूया. ट्राफिक जोरदार आहे.
आणि रेनकोट आहे, रेनकोट
पावसाळी छत्री, छटा परांगडी छत्री कशी आहे पावसाळी छत्री?
ती अडीचशेला आहे, दोनशेला पडणार.
ही
ती साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये छत्री, जम्बो छत्री.
जम्बो जम्बो जम्बो
उघड बघ, उघड उघडून बघूया.
जम्बो चप्पल फुल साईज
हम्म, मस्त मोठी फुल साईज हा,
अमरेला आहे, अमरेला. हा फुल साईज.
जम्बो छत्री. आणि बाकी छत्री कशी रेग्युलर?
पण ते रेग्युलर दोनशे, हे पॉन्चू पॉन्चू शंभर रुपये, शंभर रुपये,
आणि शंभर रुपये ना सगळे? शंभर रुपये.
शंभर रुपये शंभर.
हे सगळे रेनकोटच आहेत ना?
रेनकोट खोळी आहे साठ रुपये.
हम्म, खोळ.
खोळ खोळ दाखवतो आम्हाला यूज करून. हे डायरेक्ट शेतीला वापरतात.
हम्म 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 खोळे पण दिले असतात.
हे
हां, कशी आहे ती?
डायरेक्ट ती साठ रुपये, साठ
साठ रुपये खोळ.
फिक्स रेट साठ रुपये.
ओके, होलसेलचे भाव.
Wholesale wholesale.
त्याच्याकडे कोट बी दिले आता बाजारात.
खटावकरांकडे येईल यावा बाजारात सेंटरलाच दुकान आहे त्यांचं. हे काय सगळे रेनकोटच आहेत काय?
हा, रेनकोट.
हे शंभर रुपये ना?
शंभर रुपये, शंभर रुपये.
यूज अँड थ्रो वापरा, एक सीझन जातं साधारण ना.
हो हो पूजा.
हम्म. ठीक आहे. तशा प्रकारे बाजारात हा त्यात
सगळ्या प्रकारचे आहेत. सगळ्या लेडीज.
हे कसे आहेत? कसे कसे आहेत?
ते साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे.
हां, योचे आहेत.
आणि कमीत कमी किती आले आहेत?
कमीत कमी दोनशे रुपये लास्ट.
दोनशे पासून ना?
दोनशे पासून स्टार्टिंग, दोनशे पासून साडेपाचशे पर्यंत.
हम्म, हम्म. ओके. आणि इकडे आता हे तुमच्याकडे पावसाळ्यात स्पेशल काय? बॅटरी, मासे मासे पकडूची बॅटरी कशी कशी आहे ते?
स्पेशल काय बॅटरी बॅटरी हे सहाशेवाली आहे हातात आपली.
ಹಾಂ,
हे खोलून दाखवा जरा डोक्याला लावची. सहाशे वाली ना?
ಎಲ್ಲಿ ಸಂತೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ಬರ್ತೀವಿ ಹೋಗಿ ನಾವು ಗಾಡಿ ಒಂದು ಹಾದಿ ಮ್ಯಾಗ ಬಂದಾನ ಅಲ್ಲಿ.
नवीन खटावकरांकडे बॅटरी येईल, माशाची बॅटरी.
ಇಲ್ಲ ಅಲ್ಲಿ
असे हे किती किती हे कितीपासून आहे बॅटरी?
ಅಲ್ಲಿ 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 ಬರ್ತೀನಿರಪ್ಪ ನಾ ಆ ಕಡೆ.
त्याची शंभर दीडशे.
ही किती?
ही सहाशेवाली आहे. याच्यामध्ये दोन कलर येतात.
ही सहाशे. ओके.
हातावर
हां हां
ಏನು ಗಾಡಿ ಇಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ, ನೀನು ಹಚ್ತಂದ್ರ ಹೊರಗೆ ಹೋಗಿರ್ತಾವ ಆ ಕಡೆ ಗಾಡಿ ಡೋರ್ ಹಚ್ಚ.
सहाशे रुपये बघा मासे पकडू पडेल.
अजून एकदा दाबा.
अजून एक दाबायचं.
हा,
हम्म.
ಇಲ್ಲೋ ಮರ, ಅಲ್ಲಿ ಹಚ್ಚಿ ಬಂದಿದ್ದೆ ವಹಿವಾಟು ರೋಡಿಗೆನ ಏನ.
ओके, पॉईंट बदलतं. अरे हा, पिव लाल आणि पिवळा.
एक लाल पण आहे.
हा,
ಯಾ ಸಾಯಂತಿದ್ದೆ ನೋಡಿ, ಸಿಕ್ಕಾಪಟ್ಟೆ ರಶ್ ಐತೆ ಅಲ್ಲಿ.
तसे शिकारीचे पण आहे.
हम्म, हम्म.
ಹಾಂ
सगळे शिक शिकारीचे किती पासून आहेत?
शिकारीचे सोळाशे पासून चालू होत हातातले.
ಹಾಂ,
आणि ही ही बत्तीसशे रुपया.
बत्तीसशे.
ही पाच किलोमीटर रेंज वाली.
किती? पाच किलोमीटर.
हा
क्या बात आहे.
ನಾವು ಗ್ಯಾಸ್ ಇಲ್ಲ.
ना
हे बत्तीसशे.
होय होय. पुढे असं हात ठेवलं, हात भाजू भाऊ.
होय. आणि चार्जिंगची झाली सेलची परवडणार नाही.
हो, चार्जिंग.
पाच पाच किलोमीटरवाला पॉईंट. अरे वा. अरे अरे
होय.
बघा, लांब लांबचे म्हणजे रा रात्री फिरूचं असलं जंगलात तर बरं आहे.
हा, शिकारी सगळ्यांनी मस्त.
हम्म. बरोबर. शेत शेताचं रक्षण करण्यासाठी बरा शेतकऱ्यांका पाच किलोमीटर रेंज आहे. आणि काय पावसाळी स्पेशल?
बॅटरी आपल्याकडे
बॅटरी ना? आणि तंबूच घरी इकडे
समोर भाजीची बियाणी ते का.
आहे ती. हा, किती किती रुपये? वीस रुपये. इकडे बियाणे पण त्यांची वीस रुपये पाकिट. आणि बाकी नेहमीप्रमाणे सगळा पिंजरे पिंजरे आहे त्यांच्याकडे. चूल आहे, मडकी आहेत. इकडे नारळवाले.
नारळ कसे? नारळ
हा ह्या काय म्हणता बरं?
नारळ कसे?
नारळ वीसला वाले, चाळीस वाले, पन्नास, शंभरला तीन.
हां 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 शंभरला तीन. ओके.
बाकी काय म्हणजे?
आणि स्वप्नील कल्याणकर यांच्याकडे आता काय काय चपला सगळे तीनशे रुपये पावसाळी चप्पल.
हा तीनशे रुपये.
आणि रेनकोट बिनकोट काय
रेनकोट पण आहे का? तो साडेपाचशे रुपये, तो अठराशे पन्नास,
कसे कसे आहेत? ट्रान्सपरंट हो अठराशे झीलचो आहे ना, ब्रँडेड झील.
तो अठराशे पन्नास झिलतो तो नऊशे पन्नास, हे शंभर रुपये.
आणि ते लेडीज आणि शंभर रुपयाला रेग्युलर. पावसात गंबूट, पावसातले चपला बघूया आपण. गंबूट गंबूट गंबूटांका जास्त खप असतं.
हे बघा आपण
हे शाळेची पण चपला ना,
पावसाळीची बनवत ही खोळत पावसाळी, ही साठ रुपये,
कशी आहे ती? साठ रुपये ना, रेडीमेड खोळ. इकडे जॉईंट आहे इथे. ते शेतीचे काय मग खोळ लागणार ना, बरोबर. साठ रुपये खोळ. आणि हे काय गंबूट कसे?
दोनशे ऐंशी रुपये,
मस्त, रानात मस्त. दोनशे ऐंशी
ऐंशी,
गंबूट पण आहे तिकडे.
मी हवा आपण जरा पाय होता.
इकडे शाळेची चपला पण दिली ते रेग्युलर सगळे. आता शाळा चालू होणार त्यामुळे शाळांची चप्पल आली आहेत. या कल्याणकरांच्या दुकानाचा माल भरलेला.
नाही तर असल्या पट्टे होयो, अशी पट्टी असली
ही पण वेगळी कळा ना. हां, हे नवीन कशी आहे ही?
एकशे तीस रुपये, तीस म्हणजे एकशे दहा पर्यंत मस्त आहे.
एकशे हां, क्वालिटी जरा चांगली आहे. हां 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 मस्त. चाल बघा डॉक्टर.
खाली डोक्यात
हां, कशी वाटतं बघूया. हे बघा, अशी येणार डायरेक्ट.
हे बघा, ही अशी येतात.
ही क्वालिटी चांगली आहे ना,
हा क्वालिटी चांगली आहे.
म्हणजे ही आणि ही रेग्युलर वाली आपली साठ रुपये.
ते साठ रुपये.
हम्म, हम्म.
काय म्हणता?
मस्त. हे ह्याचं कापड कशाचं? ह्याचं रेनकोटचं कापड आहे.
रेनकोट
हम्म, मस्त. असे प्रकारे खोळी बी इल्ली आहेत कल्याणकरांच्या दुकानात. सगळं म्हणजे मिरगाचो बाजार हा. ठीक आहे.
क्रॉप
हे हां, हे हे कसे आहेत आता?
हे तीनशे रुपये
तीनशे सगळे ना? कुठची साईज?
सगळी साईज.
लहान मुलांचे कसे आहेत?
लहान मुलांचे दोनशे चाळीस, दोनशे ऐंशी,
हम्म, हम्म. हम्म.
ते तीनशे ते अडीचशे पर्यंत येतात.
ओके, मस्त. भरपूर माल. हा, सगळं पावसाळी माल रेडी आहे इकडे. हे सगळे पावसाळीचे, सगळे पावसाळी चप्पल आहेत ना सगळे?
पावसाळी.
हो.
परत आमची तिकडे सार्वजनिक पूजा होती.
इकडे पण खोळी बिळी आहेत.
हे बघा, हे दुकानदार आमचे कॅशियर.
हा, हे पण कॅशियर इकडे बसले.
हात पाठी कर.
<laughs>
हा ती
तर अशा प्रकारे हा हे काय शाळेची चप्पल, काय नाव तुझा?
श्रावणी दीपक पायकर.
श्रावणी.
दीपक पायकर.
कशी येईल?
मुटाट.
मोठा पाळेकरवाडी. हा, आणि तू काय काय घेतलं? शाळेची चप्पल घेतलं? चप्पल शाळेचीच घ्यायची आहे. तेव्हा पाळेकरवाडीवाले सगळे इकडे येतात मोठा आठ. अशा प्रकारे शाळेची खरेदी पण लोकांची चालू. आता झाला पुढे अजून आठ दिवसांनी शाळा चालू. चला इकडे भरपूर शाळेचे ड्रेस पण येतात. छत्रा, रेनकोट, छत्रे भरपूर आहेत.
हे हे बघ.
तुमच्याकडे काय स्पेशल काय हा? स्पेशल काय?
काय म्हणता?
स्पेशल छत्री काय?
ही दोनशे रुपये
दोनशे दोनशे. छत छत्रे किती पासूनच?
चांगल्यातली. हा
छत्रे किती पासूनच?
छत्री दोनशे रुपयापासूनच आपल्याकडे.
हम्म दोनशे रुपयापासून स्टार्टिंग. इकडे बाजार भरला नाही पण इकडे शंभरवाले रेनकोट भरपूर डिमांड आहे सध्या शंभरवाले रेनकोटला.
हे बघा अशामध्ये
हे पण हा डायरेक्ट पाऊचमध्ये येणार ना? हम्म शंभर रुपये.
डायरेक्ट पाऊच शंभर रुपये फक्त.
बरोबर, मस्त. किती एवढे कलर आहेत त्याच्यात?
सहा कलर येतात.
हम्म सहा कलरचे रेनकोट. सध्या हे काय डिमांड जास्त आहे ना?
होय.
वापरा use and throw, use and throw. आणि इकडे भाजी बिजी
बोल रहा है कि रुको अभी बारिश जंपर नहीं चलेगा,
यांच्याकडे बघा शेतीमध्ये सगळे कोयते बिते, कोयते, दावी, झाडू. कसे कसे आहे ते?
नहीं चल रहा है मशीन अभी एक बजे
कसे कसे आहे दावी बी कशी आहे?
रुपये चाळीस रुपये,
तीस रुपये, चाळीस रुपये.
सत्तर रुपये,
आणि कोयती
चलेगा साहब, चलेगा
साडेतीनशे.
साडेतीनशे.
नहीं, बारिश में थोड़ा बहुत रहेगा तो चलता है, ज्यादा आएगा तो नहीं चलता।
झाडू बिडू पण. अशा प्रकारे मिरगाचा बाजार मस्त भरला. तिकडे पण जाय जरा त्या गल्लीत, कपड्याच्या गल्लीत. तर आता आपण इकडे आरमाटकडे आलो. इकडे मस्त कपडे बिपडे असतात कायम. त्या बाजूचा बाजार आपण नेहमी बघतोच, त्यामुळे आता इकडचा बाजार बघूया जरा. हे कपडेवाले तिकडे, इकडे शाळेच्या बॅगेवाले आहेत, स्कूल बॅग. हे बघा. हो, स्कूल बॅग कशी कशी आहे?
साडेतीनशे पासून स्टार्ट आहे आणि साडेसहाशे पर्यंत आहे.
साडेतीनशे स्टार्ट. ओके, साडेतीनशे पासून साडेसहाशे. अशा प्रकारे स्कूल बॅग पण इल्ले आहेत, कारण आता शाळा चालू होणार आहे. बघा भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. मोटू पतलूची बॅग पण आहे, बार्बी डॉल. हे सगळे कपडे आले. आता आपण जरा आरमाटला जाऊया. आरमाटमध्ये पावसाळा स्पेशल काय आहे? रेनकोट बिनकोट तिकडे.
आणि आता आरमार्टमध्ये आहे, इकडे स्टेशनरी सामान आहे, कारण आता शाळा चालू होतील. आणि आरमार्टमध्ये काय काय ऑफर आहेत चालू बघूया. आता काय मान्सून ऑफर काय काय चालू?
हां, नमस्कार. यावर्षीचा मान्सूनमध्ये आम्ही
हां
मुलांचे रेनकोट, मोठ्या लोकांचे हे रेनकोट, छत्र्या आणि दप्तर, मुलं शाळेच्या स्कूल बॅग वगैरे आम्ही ते आता अरेंज केलेले आहेत.
हां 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 हम्म. हां बरोबर. हां हां हां
त्याच्यामध्ये थोडीशी सूट आम्ही ठेवलेली आहे दरवर्षीप्रमाणे.
ओके. हां.
हां, आणि मान्सूनमध्ये शाळेचं सगळं स्टेशनरी आता येईल.
आणि आता शाळेचं सामान साहित्य पण आहे. हां हां हां
यावेळी काय थोडासा अवकाळी पाऊस लवकर आल्यामुळे थोडंसं माल आम्ही जो मागवलेला तो आता यायला सुरुवात झालेली आहे.
हां बरोबर. म्हणजे आता पुढच्या चार पाच दिवसात अपडेट होईल.
पुढचे चार पाच दिवसात सगळं आमचा सेटअप होईल.
म्हणजे शाळे शाळेवाल्यांना जर खरेदी करायची असेल तर येऊ शकता.
हां, शाळेला सगळं, हां, शाळेचं पूर्ण आम्ही यावेळी दरवर्षीप्रमाणे आम्ही व्यवस्थित डिस्काउंट वगैरे त्यांना ऑफर दिलेली आहे.
हां हां बरोबर.
हां, मागच्या हां, ब्रँडेड, सगळं स्टेशनरी ब्रँडेडच आहे.
आणि सगळा ब्रँडेड माल आहे. बरोबर. जर तुम्हाला ब्रँडेड पाहिजे असेल तर आता आरमार्टमध्ये यायचं. सगळे ब्रँड तुम्हाला इकडे बघायला भेटतील. आणि आता ऑनलाईन तुमच्या काहीतरी ॲप पण आहे ना सध्या?
हां, आता सध्या आम्ही मार्क सॉफ्टवेअर म्हणून आम्ही ऑनलाईन शॉपिंग, तुम्ही जसं ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट जसं तुम्ही ॲड टू कॅरेट म्हणजे ऑनलाईन शॉपिंग करू शकता, तसं आमचं आरमार्ट आता सुद्धा ऑनलाईन म्हणजे आम्ही चालू केलेलं आहे.
हं. हां हां मग गुगलला काय सर्च करायचं?
म्हणजे ते एक साईट दिलेली आहे
हां, त्या साईट कुठची आहे?
ई रिटेल म्हणून.
ई रिटेल, ओके. हां
हां, ई रिटेल तुम्ही ॲप खोललात ना की तुम्हाला आरमार्टचं सगळं पूर्ण डिटेल तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार.
ओके.
रेट, सगळे स्टॉक किती आहे, काय आहे, किती क्वांटिटी, म्हणजे जसं लाईक ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टप्रमाणे रिटेलमध्ये, हां, ई रिटेलमध्ये जाऊन आरमार्ट सर्च करा.
हं. बरोबर. ई रिटेलमध्ये जाऊन आरमार्ट. आरमार्ट. हां, म्हणजे जे आता मुंबईला म्हणजे मुंबईला येतील अगोदर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यांना आणि माल मागू शकता.
म्हणजे कोणी कुठूनही. हां, आणि तुमचं माल मागवू शकता.
म्हणजे त्यांनी तुम्हाला काय पाहिजे असेल तर.
हो हो
गावात पण तुम्हाला आता ब्रँडेड माल भेटेल. सगळं आता ब्रँडेड गोष्टी आहेत तिकडे. नवनीतच्या सगळे चांगले चांगले ब्रँड, शाळेच्या वस्तू पण आहे इकडे आणि फूड पण आहे इकडे. म्हणजे आरमार्टमध्ये तुम्ही आता सध्या शाळेच्या वस्तू, खाण्याच्या वस्तू आणि बाकी सगळं स्टेशनरी, कांदे बटाटे ते जे नेहमीप्रमाणे.
सगळं स्टेशनरी आहे. हां, कांदे बटाटे सगळे ऑलमोस्ट सगळे चार हजार प्रोडक्ट आमचे आहेत टोटल.
आता पावसाचा कांद्याचा रेट काय सध्या?
सध्या आमचं तीस रुपये आहे.
तीस रुपये आहे.
हां, ठेवणीचा कांदा आम्ही ठेवलेला आहे, लोक पावसाळ्यामध्ये घेतात, तो सुद्धा आम्ही स्टॉक करून ठेवलेला आहे.
हम्म. आणि जर आता हां बरोबर. हां हम्म. बरोबर बरोबर. चांगला सुका कांदा.
हां, सुका कांदा.
बरोबर.
हां हां, thank you.
ओके, धन्यवाद. आणि सध्या ऑफर काय तुमची आता लेटेस्ट?
सध्या आम्ही नवीन वर्षामध्ये आरमार्टने एक नवीन चांगली एक ऑफर चालू केलेली आहे.
हां हम्म.
प्रत्येक हजारावर आम्ही शंभर पॉईंट देतो आणि शंभर पॉईंटला आम्ही चाळीस रुपये आम्ही त्यांचे कस्टमरचे सेव्ह होतो.
ओके, हजाराला शंभर.
हां, जसं त्यांचे एक, हां, आता हजार ज्यावेळी त्यांचे पॉईंट होतील, हां, मग तुमचे चा चारशे त्यांचा हजार पॉईंट होणार.
आणि शंभरला मग चाळीस रुपये जनरेट होतं. म्हणजे एखाद्याने दहा हजार अं, ची खरेदी केली,
दहा हजाराची खरेदी म्हणजे हजार, दोन हजार, तीन हजार, चारशे रुपये त्यांनी ग्रोसरी घेऊन जाऊ शकतात ते.
हां, म्हणजे चारशे रुपये डिस्काउंट भेटणार थोडक्यात. ओके, तर अशा प्रकारे
आणि आम्हाला या ह्याच्यामध्ये आम्हाला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळालेला आहे.
अं, प्रतिसाद आहे. हां बरोबर.
हां, चार महिने, हां, वर्षभर आहे.
चांगला ही ऑफरसुद्धा. आणि ही ऑफर आता का वर्षभर आहे ना कायम? केव्हाही कुठचे साहित्य का तुम्हाला पॉईंट मिळणार.
हो हो, आणि भेटू परत गणपतीला.
ओके, चालेल चालेल. आता गणपतीचा हो, आता मिरगानंतर गणप गणपती.
इकडे सगळे साहित्य तुम्हाला भेटून जाईल इकडे. आपण आता थोडक्यात आरमाट दाखवूया तुम्हाला. आपण आरमाटवरती ऑलरेडी एपिसोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघितला असेलच. या ठिकाणी तुम्हाला बघा सगळे ब्रँड बघायला मिळतील. थोडक्यात तुम्ही मुंबईत जे मॉलमध्ये घेता त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे, हां, जशी मुंबईमध्ये मॉलमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला वन रूफमध्ये भेटेल इकडे एका छताखाली. तर हे होतं तरळे येथील आरमाट. आणि ते बोलले असेल प्रत्येक गोष्टीवरती तुम्हाला ऑफर आहेत, डिस्काउंट मिळून जाईल. इथे येऊन तुम्हाला त्या त्यावेळी तिथे डिस्काउंट घ्यावा लागेल. तर आरमाटच्या समोर आता इकडे पण बाजार भरतो, सगळे कपडेवाले. तर आपण पुन्हा इकडे बाजारात जाऊन बघूया. सुका गोलमा, हम्म, सुकी मच्छी, कोबी. कोबी कशी? कोबी वीस वीस रुपये, ती दहा रुपये. तशा प्रकारे नेहमीप्रमाणे इकडे बाजार आहे. आणि आता आपण आलो आहे पाटील बेकरीमध्ये. इकडे तुम्हाला नेहमीप्रमाणे सगळे बेकरी आयटम मिळतील. तर अशा प्रकारे भरला आहे मिरगाचा बाजार.